नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? Marathi jodi चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. काल चंपाषष्ठीची केलेली पूजा ह्याचा आम्ही शॉर्टवरती व्हिडिओ टाकलेला आहे. तर आज आमच्या घरी तळी कशी उचलतात, खंडोबाची पूजा कशी करतात ही तुम्ही पाहाच.
झाली का ग तयारी?
हो झाली ना.
काय काय बनवलंस?
या बघा, हे बनवले वांग्याचं भरीत. ह्याच्यामध्ये आता चटणी आणि तेल टाकायचं. हे नैवेद्यासाठी बाजरीच्या भाकरीचे दामटे आहेत आणि भाकरी खाण्यासाठी बनवलेले आहेत आणि त्याच्यासोबत कांद्याची पात.
बरं, आता नैवेद्य भरतेस काय?
हो हो, आता नैवेद्य भरायला घेते. आता नैवेद्य भरायला घेते. हे आपण जे नैवेद्य बनवले त्याच्यावरती वांग आणि कांद्याची पात. अजून भंडारा, खोबरं. आई तुम्ही काय करताय?
आता ही तळी उचलायची ना, तर ही भंडारा खोबरं करते ना खंडोबाला. हे असं हे भरावं लागतं आपल्या आपल्या रीतिरिवाजानं.
हा.
या.
तांदूळ काढ ना कोटांबा भरायला.
टाकले ना?
अजून पूर्ण भरायचं.
बरोबर. कोटांबा भर. कोटांबा भरल्यावर आपलं घर भरतं. त्याच्यावर भंडारा एक एक टाक वाटी, भंडार वाटी एक एक तुकडा. हा
इकडे रे.
पिवळा दिसला पाहिजे. हा तसा.
देवपाचं कर पटकन.
कांद्याची पात ते हे घे, एक कांदा घे तिथला पाती सकट
हा ठेवले.
तिथे टाकली ना कांद्याची.
ह्याच्यावर ठेवायला एक घे.
हे
हा.
मध्ये भांडा ताट. आरती आरती घ्या.
हा आरती घे. त्याच्यात भंडार टाकायचा, तांदूळ नाही.
तांदूळ बी टाकते तिथं.
कशात?
त्या वाटीत तांदूळ भरून ठेवते ती. ते भंडारा टाका त्या खंडोबावर. ते खोबरं भंडार, खोबरं भंडार.
हा भंडारा दे.
खंडोबावर उधळा ते हे खोबरं ते भंडार.
याला काय ते
जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
सदानंदाचा.
येळकोट.
आई राजा
उदे उदे.
येडसरीचा.
उदे उदे.
हे बघा, माझ्या सासूबाईंनी आता न्याहारी करायला घेतले. काय काय घेतले आई?
वांग्याचं भरीत, चटणी टाकून, तेल टाकून, लसूण कच्चा, कांद्याची पात, बाजरीची भाकरी. आणि हे आजच्या दिवशी खूप छान लागतं, टेस्टी लागतं.
तर अशा प्रकारे चंपाषष्ठीची पूजा व तळी उचलण्याचा कार्यक्रम झालेला आहे. तर आमचा हा व्लॉग कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. Okay, bye.